कोपरगाव तालुक्यात आजही सर्रास वाळू तस्करी मोठ्या प्रमाणात चालू आहे. या वाळू तस्करीला तहसीलदार, महसूल विभाग, लोकप्रतिनिधी, कोपरगाव नगरपालिका कोणीही या वाळू तस्करीला आळा घालू न शकल्यामुळे याचा त्रास सर्वसामान्य जनतेला होत आहे. पावसाळा सुरू झाला असून आधीच काही भागात रस्त्यांची बोंब असताना पालिका हद्दीतून कोपरगाव शहरातून सर्रास रात्रंदिवसा मोठ्या प्रमाणावर वाळू वाहतूक मोठमोठ्या अवजड वाहनांनी होत आहे. गेल्या महिन्यात नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी तहसीलसमोर उपोषण केले होते. त्यावर तहसीलदार, पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासन यांनी धारंगाव रोडवर चेकनाका टाकून वाहतूक बंद करायचे ठरवले, परंतु हे सर्व कागदोपत्री राहिले. प्रत्यक्षात अद्यापही त्या ठिकाणी चेकनाका आपणास पाहायला मिळणार नाही. संभाजी चौक, टाकळी नाकाहून येवला रोडवर राजोसपणे मोठ्या प्रमाणावर वाळू वाहतूक होत आहे. पालिकेने निवारा रोड येथे मधोमध पाण्याची पाईपलाईन टाकली आहे. ती पाईपलाईन या जड वाहनांनी फुटल्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले.
त्याला कोण जबाबदारी? ते घेते का मनावर? हा, कुशाला म्हणते का पाऊण तास पाणी सोडलं नाही, पाणी पुरत. आणि ते हे नळपट्ट्याला पहिले हजार त्या घरोघरी पेरायचं नळपट्ट्यासाठी. पोटात पडते नळपट्टी भरावं लागत ती. तर नळपट्ट्या घ्यायला तुम्ही तसं पाणी पुरवठा द्या ना आम्हाला. हा, ते काय नाही, असं झालं.
मार्केट यार्डजवळ परिसरात रस्त्यावरची नगरपालिकेची मेन पाईपलाईन फुटली, लाखो लिटर पाणी वाया गेलं आणि दुष्काळी परिस्थितीत पाऊस नाही, 5 दिवसात पाणी पुरवठा चालू आहे नगरपालिकेचा. अशा परिस्थितीत असं पाणी वाया गेलं तर ते चांगलं नाही. तर नगरपालिकेने लवकरात लवकर काहीतरी कारवाई करून ते दुरुस्त करावं.
हे पाईपलाईन फुटण्याचं कारण काय हो?
काय नाही, पाईपलाईन फुटणं म्हणजे जड अवजड वाहतूक जास्त झाली. वाळूचे कंटेनर मोठे मोठे जातात इथून, त्यामुळे ते दबावाने फुटली असावी असं वाटतं.
या चोरट्या वाहतुकीमुळे अजून किती नुकसान होणार याची झळ कोणाच्या खिशाला पडणार हे सर्वच जाणता. तुर्तास पालिका प्रशासन, तहसीलदार या शहरातून वाळू वाहतूक रोखण्यासाठी असमर्थ ठरत आहे, हे त्रिकाल सत्य. D news, Shailesh Shinde.